रस्त्याचे काम अंदाजपत्रकानुसार नाही, बांधकाम विभागाचे अभियंता चव्हाण यांना निलंबित करण्याची मागणी. कारंजा येवता मनभा रस्ता निकृष्ट दर्जाचा, प्रकाश बळीराम राठोड यांची तक्रार. हातफोडीची गिट्टी उचलून क्रशरची गिट्टी टाकण्यात यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तालुक्यातील कारंजा येवता मनभा या रस्त्याच्या सुधारण्याचे काम सुरू आहे, परंतु सदर काम हे अंदाजपत्रकानुसार होत नसल्याची तक्रार प्रकाश बळीराम राठोड यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे केली आहे. सदर रस्त्याचे काम करताना अंदाजपत्रकानुसार क्रशरची गिट्टी वापरणे अपेक्षित असताना प्रत्यक्ष मात्र हातफोडीची गिट्टी वापरण्यात येत असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या संदर्भात बांधकाम विभागाचे अभियंता चव्हाण यांच्याशी तक्रारदाराने चर्चा केली असता त्यांनी संबंधित कंत्राटदाराला या संदर्भात पत्र दिल्याचे सांगितले. परंतु चार किमी अंतरापर्यंत हातफोडीची गिट्टी टाकताना संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष का दिले नाही, असा सवाल तक्रारीतून उपस्थित करण्यात आला आहे. शिवाय रस्त्यावर टाकलेली हातफोडीची गिट्टी उचलून क्रशरची गिट्टी टाकण्यात यावी आणि बांधकाम विभागाचे अभियंता चव्हाण यांना निलंबित करण्यात यावे, अशी मागणी तक्रारीत केली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.